पुस्तक भटोबाचा कर्दनकाळ ज्योतिबा, लेखक पुरुषोत्तम खेडेकर. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. प्रकरण सात, आर्फिजेनिस अथवा बालहत्या प्रतिबंध गृह. समाजातील विकृत मनोवृत्तीच्या बळी ठरलेल्या विधवा वा कुमारी भगिनी गर्भधारणा झाल्यानंतर बेइज्जती टाळण्यासाठी अनेक आत्महत्या करत असत अथवा गर्भ पाडून टाकत असत. ज्योतिबा सावित्रीने अशा संकटात सापडलेल्या भगिनींना आधार दिला. गर्भधारणा झाल्यापासून ते सुरक्षित बाळंतपणापर्यंत अशा पीडित स्त्रियांचा सांभाळ केला. बाळंतपणानंतर ती महिला मुलास सोबत घेऊन जाई अथवा तेथेच सोडून जात असे. अशा अनाथ बालकांसाठी ज्योतिबा सावित्री यांनी अनाथ बाल सुधागृह चालविले. अशाच प्रकारे संकटात सापडलेल्या काशीनाथू नावाच्या एका ब्राह्मण समाजातील भगिनीवर आत्महत्येची पाळी आली होती. ज्योतिबांनी तिला जुन्या लाकडी पुलावरून उडी मारण्याच्या तयारीत असताना वाचविले. तिला आधार दिला. घरी आणले. सावित्रीस सर्व माहिती दिली. आपली मुलगी म्हणून तिला सांभाळायचे ठरवले. सावित्रीने तिचे बाळंतपण केले. तिला झालेला मुलगा ज्योतिबा सावित्री यांनी दत्तक घेतला. त्याचे नाव यशवंत ठेवले. ज्योतिबांच्या इच्छेनुसार पुढे यशवंत डॉक्टर झाला. त्याने शेवटपर्यंत गरिबांची मोफत सेवा केली. भ्रूणहत्या प्रतिबंध, अनाथ बाल सुधागृह अशा कामामुळे पुण्यातील ब्राह्मण सनातन्यांनी सावित्री ज्योतिबा यांचे चारित्र्यहनन करण्याचा अत्यंत खालच्या प्रतीचा प्रयत्न केला. पण हे जोडपे डगमगले नाही. महात्मा फुलेंच्यापासून प्रेरणा घेऊन पुढे न्यायाधीश महादेव गोविंद रानडे यांनी पंढरपूर येथे अशा अभागी भगिनींच्यासाठी सुधागृह चालवण्यास सुरुवात केली. तसेच महात्मा फुलेंच्या मृत्यूनंतर काही वर्षांनी धोंडो केशव कर्वे ह्यांनी हिंगणे भागात स्त्री शिक्षणासाठी संस्था सुरू केली.
व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा.